स्वामी समर्थ एकवीस सप्टेंबर रोजी रविवारी सर्वप्रीत प्रीत आलेले आहे सर्व पित्री प्रारंभ हा शनिवारी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून छत्तीस मिनिटाने होत आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री एक वाजून तेवीस मिनिटापर्यंत राहील म्हणजेच उद्यतिथीनुसार सर्वपित्री अमावस्या एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी असणार आहे पितृपक्षातील अमावस्या सर्वात महत्त्वाची असून ज्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहिती नसते त्यांचे श्राद्ध आणि तर्पण या दिवशी केले जाते तंत्रशास्त्रानुसार या दिवशी काही खास उपाय केले जातात हे उपाय केल्याने पितृदोषातून मुक्ती मिळते असे म्हटले जाते या सर्व पितृ आमोशेला मोक्षदायिनी आमोशा असे म्हटले जाते प्रत्येक महिन्यामध्ये आमोशा तिथेही येते आणि प्रत्येक आमोशेचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असते सर्व पितृ आमूषा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरून आपल्याला आशीर्वाद देऊन पितृ लोकांमध्ये जात असतात तसेच या आमूशेनंतर दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे म्हणून ही आमोषा अतिशय महत्वाची मानली जाते आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय ऐकणार आहोत सर्व पित्री अमोशेच्या दिवशी आपल्याला घरात संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे ही वस्तू कापुरासोबत जाळ्याने घरातील भांडणे अडचणी वास्तुदोष पितृदोष ग्रहदोष नजरबांधा नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल घरांची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल असा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय पितृदेवाय नम असे नक्की लिहा अमोशा म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात की आमोषा हा दिवस वाईट आहे परंतु खरं तर आमोषा हा दिवस वाईट नसून चांगला मानला जातो फक्त आमुशीच्या दिवशी वाईट शक्तीचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि हा वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो घरातील आजारी व्यक्तींवरती मुलांवरती जास्त प्रमाणामध्ये पडत असतो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहे तर ते केले जातात हे उपाय केल्याने आपल्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात तसेच या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होते तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा कापूर सोबत काही वस्तू जाळायच्या आहेत ज्याने घरातील सर्व पितृदोष कटकटी भांडणे वाद विवाद क्लेश दूर होऊन घरातील गरिबी ही पूर्णपणे नाहीशी होईल तर हा उपाय आपल्याला सर्व पित्री अमोशेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता पण जर तुम्हाला अगदी शक्य आहे तर हा उपाय तुम्ही सहा चास्त ते नऊ या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा ही जी वेळ असते तर ती तिन्ही सांजेची वेळ असते आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि जर याच वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते म्हणून या वेळेमध्ये तुम्हाला उपाय करणे शक्य झाले तर याच वेळेत करा परंतु नाही शक्य झाले तर काही हरकत नाही तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत तरी उपाय कधीही करू शकता तर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे जर आपल्या घरामध्ये सतत भांडणे होत असेल मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल मुलं आईची असेल वादविवाद कल होत असेल आपल्या कुटुंबामध्ये अंतर असलेले आलेले तर घरामध्ये वास्तुदोष किंवा पितृदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात आणि या दिवशी हा वास्तुदोष पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो तसेच आपल्या घराला कोणी नजरदोष लावलेली असेल घरामध्ये काही नकारात्मकता असेल यामुळे आपल्या घरात ही टिकत नसेल लक्ष्मी ही सतत आपल्या घरातून निघून जात असेल घरामधली गरिबी आणि दरिद्री ही संपवायची नावाची घेत असेल आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अतिशय उपाय प्रभावी उपाय मानला जातो तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमचं खूप एखादं महत्त्वाचं काम आहे तुम्ही प्रयत्न करताय परंतु प्रयत्न करूनही जर तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नसेल तुमच्या जीवनातील अडचणी ज्या आहेत तर त्या संपत नसतील तर त्यासाठी हा एक उपाय तुम्ही नक्की करा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कापूर जाण्याला खूप महत्त्व दिले जाते देवी देवता प्रसन्न होतात आणि सोबतच वाईट शक्ती जी आहे ती सुद्धा नष्ट होते आणि आमोशाच्या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या जीवनातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतील तर तुम्हाला काय करायचं आहे हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे तुळशीपाशी सुद्धा एक दिवा हा तुम्हाला लावायचा आहे आणि यानंतर एक मातीची पंथी घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांड घ्यायचं आहे यानंतर यामध्ये आपल्याला एक मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता यानंतर यासोबत आपल्याला थोडेसे काळे घ्यायचे आहेत सोबतच आपल्याला तीन अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत ज्याला फुल असतात अशा तीन लवंगा घ्यायच्या आहेत तीन हिरवी वेलची जी असते तर ती आपल्याला घ्यायची आहे या सगळ्या वस्तू आपल्याला हातात घ्यायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला घरामध्ये लहान मुलं असतात असेल तर त्या मुलांवरून तुम्हाला सात वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरून घ्याय घ्यायच्या आहेत यानंतर या वस्तू आपल्या घरातील आजारी व्यक्ती असेल तर, तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत यानंतर आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना स्पर्श करायचा आहे आपल्या वास्तूमध्ये ज्या काही वस्तू असतात तर त्यामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती साचलेली असते आणि हाच वास्तुदोष जो आहे तर तो आपल्या घरामध्ये तयार झालेला असतो यामुळे घरातील प्रत्येक भिंतीना तुम्हाला या वस्तू स्पर्श करून घ्यायच्या आहेत यानंतर या वस्तू यान या आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायच्या आहे आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या पंथीमध्ये किंवा कापुराच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत यानंतर आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत भीमसेनी कापूर नसेल जो कापूर तुमच्याकडे आहे तर तो, तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे पाच कापराच्या वड्या या तुम्हाला साईडला ठेवायच्या आहेत एकच वडी तुम्हाला त्या पं पंथीमध्ये किंवा कापूर जायच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावर तुम्हाला एक दोन थेंब शुद्ध गायचे तूप टाकायचे आहे आणि एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी त्यावर आपल्याला ठेवायची आहेत अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला या सर्व वस्तू सोबत पाच कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत आता सर्वप्रथम हा कापूर आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करणार आहे यानंतर काही वेळाने ते भांड तिथून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आपल्या घराच्या मुख्य उंबरट्यावरती जाऊन हे भांडे जे आहे तर ते आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि उपाय करत असताना घरच्या खिडक्या मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे जेणेकरून आपल्या घरात असणारी दरित्री ही घरातून बाहेर निघून जाईल घरामध्ये लक्ष्मी येईल जो पण आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे तो पण घरात कधीही लक्ष्मी प्रवेश करणार नाही आणि सर्व पित्री अमोशेच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत असते शारदीय नवरात्रीच्या दिवशी माता दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जर आपल्या घरामध्ये अशी नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये देवी ही प्रवेश करणार नाही म्हणून हा एक उपाय तुम्हाला सर्व पित्री अमोशेच्या दिवशी संध्याकाळी नक्की करायचा आहे या सगळ्या वस्तूर ज्यामध्ये ज्या काही रा शिल्लक राहील त्या तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली सुद्धा तुम्ही या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकू शकता तर अशा पद्धतीने हा तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो आपल्याला घरामध्ये आज संध्याकाळी करायचा आहे तसेच ज्यांना हा उपाय करणे शक्य होणार नाही या वस्तू ज्यांना भेटणार नाही ना तर त्यांनी अजून एक पुढचा उपाय करायचा आहे तर तो तुम्हाला काय करायचा आहे पिवळी मोहरी जी असते तर ती हातात घ्यायची आहे यानंतर ही पिवळी मोहरी घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे कालभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे आणि यानंतर या मोहरीवरती अगरबत्तीची ऊज जी अगर असते तर ती टाकायची आहे किंवा तुमच्याकडे भस्म असेल तर ते भस्म यावरती टाकू शकता आणि यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला थोडी थोडी टाकायची आहे मोहरी टाकल्यानंतर आपल्याला घर झाडता येणार ना, नाही म्हणून ही मोहरी टाकण्याच्या अगोदर तुम्हाला घर जाडून घ्यायचे आहे स्वच्छ करायचे आहे आणि यानंतर ही पिवळी मोरी टाकायची आहे यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला झाडून ज्या प्रकारे आपण घर जाडून खेर कचरा का काढतो या पद्धतीने हे पिवळी मोरी जी आहे तर ती आपल्याला झाडून काढायची आहे तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे हा उपाय केल्याने सुद्धा घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात तसेच आपली गाडी असेल एखादं दुकान असेल आपलं घर असेल तर त्याच्यावरून तुम्हाला एक नारळ जे आहे ते सातव्या उतरून घ्यायचं आहे सर्व पितृ अमोशेच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्व आहे नारळ घ्यायचा आहे नारळामध्ये पाणी असायला हवा यानंतर त्या नारळावरती त्रिशूल काढायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून आपली गाडी असेल चार चाकी असेल दोन चाकी असेल तर त्या गाडीहून आपलं एखादं दुकान असेल तर त्या दुकानावर तुम्हाला सात वेळा हा नारळ उतरून घ्यायचा आहे आणि बाहेर जाऊन एखाद्या ठिकाणी वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही हा नारळ फोडून टाकून दिला तरीसुद्धा चालेल तसे तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर सर्व अमोशेला दिवशी आपलं घर गंगाजलाने नक्की पवित्र करा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गंगाजले शिंपडायचे आहे आपल्या घराची फरशी हळद व मीठ टाकून तुम्हाला स्वच्छ करायचे आहे सर्व पितृ आमावशेचा दिवस जो आहे तर तो अतिशय महत्वाचा आहे कारण त्यांच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार असते यामुळे आपलं घर शुद्ध आणि पवित्र असणं हे खूप महत्वाचे आहे म्हणून गंगाजल असेल तर घरामध्ये गंगाजल हे नक्की शिंपडा यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते आणि आपलं घर शुद्ध आणि पवित्र होते देवीच्या आगमनासाठी तर सर्व पित्री आमोशेच्या दिवशी करावा अतिशय प्रभावी उपायांचा हा तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रियजनांना नक्कीच आपली लिंक शेअर करा धन्यवाद